नमस्कार सगळ्यांना. कवी ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कविता यामधला जो भाग दोन आहे त्याच्या चंद्रधून नावाचा, त्यामधली आज आपण काच नावाची कविता बघणार आहोत. तर आपण पूर्ण कविता वाचून घेऊ. कविता आहे काच. डोळ्यातून रंगीत सांज परतली आज, भटकल्या गायी व्याकुळ अनावर धूळ पसरली बाई. खिडकीला टेकुनी पाठ कशी वहिवाट, बावरे न्यारी अंगात रुते की काच तुझ्या दुखणारी. ओलेच उदविले केस तुझ्या स्मरणास, दिसे पडशाळा बगळ्यांची झुलती मंद फुलांची माळा. झाडात संपती दूर मंदिरे चूर, बिलगती जैसी घर तुला खुणावे तूच अशी वनवासी. डोळ्यात गुंफुनी थेंब जराशी थांब, देह रक देह राख हलणारा, हिमकंपित इथला भणभण फिरतो वारा. तर जे पहिलं कडवं आहे, डोळ्यातून रंगीत सांज परतली आज, भटकल्या गायी व्याकुळ अनावर धूळ पसरली बाई. तर याचा अर्थ असा आहे की संध्याकाळच्या वेळी जेव्हा गुरांचा कळप घराकडे वळतो तेव्हा त्यांच्या पायांनी जमिनीवरची धूळ आकाशात उडते. ठीक आहे. मग कवी असं म्हणतात की ती जी संध्याकाळ आहे ती रंगीत संध्याकाळ बाहेर नाहीये, तर आज माझ्या डोळ्यातनं ती परतली आहे. डोळ्यातून रंगीत सांज परतली आज, माझ्या डोळ्यातून अशी रंगीत संध्याकाळ परतली आहे. म्हणजे काय की डोळ्यामध्ये विरहाचे रंग दाटून आले आहेत. विरहाचे रंग दाटून आले आहेत. मग जशा रानात गायी दिशाहीन भटकतात <clears throat> तसे कवीचे किंवा त्या नायिकेचे विचार भटकत आहेत, अशा अर्थाने भटकल्या गायी हे हा शब्द आहे. बाहेर उडणारी धूळ हम्म ही आता फक्त निसर्गाचा भाग राहिली नाहीये, तर ती कवीच्या मनामधल्या व्याकुळ आणि अनावर अशा अवस्थते अस्वस्थतेचे प्रतीक झालंय. बरोबर. मग ही जी धूळ आहे ती काय करते, तर ती दृष्टी धूसर करते. म्हणजे मनातला गोंधळ इतका वाढला आहे की काही स्पष्ट दिसत नाहीये. बाई संबोधन का वापरलंय, तर एक हळवा पदर किंवा एक घरगुती आर्त आणि स्त्रीमय अशी भावना कवीला या कवितेला द्यायची आहे. ठीक आहे. खिडकीला टेकुनी पाठ कशी वहिवाट, बावरे न्यारी अंगात रुते की काच तुझ्या दुखणारी. म्हणजे काय की ही जी विरह अवस्थेतली नायिका आहे ती कशी उभी आहे, तर खिडकीपाशी पाठ टेकवून शून्यात नजर लावून उभी आहे. मग बाहेरचा जो रस्ता आहे, कशी वहिवाट, वहिवाट म्हणजे काय, रस्ता.
मग बाहेरचा जो रस्ता आहे तो ती वाट तिला खूपच विचित्र वाटतेय, न्यारी वाटतेय. का बरं? तर ती ज्याची वाट बघतीये त्या व्यक्तीच्या विना तो रस्ता तिला परका वाटतोय, म्हणजे ती व्यक्ती त्या रस्त्यावर नाहीये. ठीक आहे. <coughs> मग कशी वहिवाट बावरे न्यारी, म्हणजे कशी निहाळतीये त्या वहिवाटेला, त्या रातेला आणि त्या रस्त्याला. मग या स्थितीमध्ये होणारी जी वेदना आहे ती जखमेपेक्षा, शरीराच्या जखमेपेक्षा पण खोल आहे. मग कवी असं विचारतोय की ही जी कोणती काच तुझ्या अंगात रुतली आहे तर ती कुठली काच आहे? अंगात रुते काच तुझ्या दुखणारी. तर हा जो काचेचा तुकडा आहे शरीरात शिरलेला तो बाहेरनं दिसत नाहीये पण तो आतमध्ये दुखतो. तशीच ही दुखणारी काच म्हणजे काय की दुखणारी आठवण, म्हणजे जी नायिकेला आपल्या नायकाचं स्मरण करून देते. ठीक आहे. आणि ती क्षणभरही स्वस्थ बसू देत नाही अशा पद्धतीने ती रुतली आहे. ओलेच उदविले केस तुझ्या स्मरणास, दिसे पडशाळा बगळ्यांची झुलती मंद फुलांची माळा. मग उदविले म्हणजे काय? विखुरले, सोडले. मग नायिकेने हे आपले केस असेच ओले सोडलेत, विखुरलेत तिचे केस, आणि हे तिच्या मनाच्या अस्वस्थ मनस्थितीचं दर्शन करतात. मग ह्या ओल्या केसांच्या शीतलतेत तिला तिच्या प्रिय व्यक्तीच्या स्मरणाची एक पडशाळा, पडशाळा म्हणजे काय? पडवी किंवा घराची ओसरी. मग त्या शीतलतेमध्ये ओलेच उदविले केस तुझ्या स्मरणास दिसे पडशाळा, म्हणजे हे जे ओले केस आहेत मोकळे सोडलेले, तर त्या व्यक्तीच्या स्मरणामध्ये ही ह्या ओल्या केसांचा जो थंडावा तिला मिळतोय तर त्यामुळे तिला त्या स्मरणाची पडशाळा आठवतीये, म्हणजे आठवणींची ओसरी. ठीक आहे, आठवणींची ओसरी भासतीये तिला. बगळ्यांची झुलती मंद फुलांची माळा. मग समोर आकाशामध्ये उडणाऱ्या बगळ्यांची जी रांग आहे ती तिला वाऱ्यावरती झुलणाऱ्या एखाद्या पांढऱ्या फुलांच्या माळेसारखी वाटतीये. मग बघा, ग्रेस यांच्या कवितेमध्ये पांढरे बगळे हे विरहाचं किंवा एकाकीपणाचं प्रतीक म्हणून आपल्याला दिसतात. मग ओले केस आणि पांढरे बगळे याच्यातनं कवीने एक असं थंड, ओलं आणि हळवा अशा पद्धतीच्या स्मृती, ठीक आहे, किंवा शीतल अशा पद्धतीच्या आठवणी किंवा स्मृती आपल्यासमोर मांडल्या आहेत. ठीक आहे.
झाडात संपती दूर मंदिरे चूर, म्हणजे जसा जसा अंधार वाढतोय तशी दूरवरची जी मंदिरं आहेत ती सावलीमध्ये लुप्त होताना, चूर होताना दिसतायत. म्हणजे काय, चूर म्हणजे काय, लुप्त, लपलेली. ही बिलगती जैसी घर तुला खुणावे तूच अशी वनवासी. बिलगती जैसी ही मंदिरं झाडांना जशी मायेनं बिलगली आहेत तसं तुझं घर तुला साथ घालतंय, तसं तुझं घर तुला मायेनं बोलवतंय. मग पण तुझं जे मन आहे ते घराच्या चार भिंतीत अडकणारं राहिलेलं नाहीये, तर तुझं घर समोर असूनही तू मनामध्ये एखाद्या वनवासी स्त्रीप्रमाणे भटकतेय. म्हणजे ती नायिका घरातच आहे, पण तरीसुद्धा असं वाटतंय की जसं तिचं मन वनवासामध्ये किंवा एकाकी झालंय, भटकणारं झालंय, म्हणून वनवासी शब्द आहे, एकाकी किंवा भटकणारे. मग हे जे मन आहे ते कोणात गुंतलेलं नाहीये, तर ते जे हक्काचं घर आहे, ते जे नायिकेचं घर आहे ते सुद्धा तिला परकं वाटतंय. म्हणजे संसारात असूनही या विरहाच्या वेदनेमुळे तिला एखाद्या वनवासीसारखी भावना प्राप्त झाली आहे. डोळ्यात गुंफुनी थेंब जराशी थांब, देह राख हलणारा, हिमकंपित इथला भणभण फिरतो वारा. मग कवितेच्या शेवटी कवी अशी विनंती करतो की डोळ्यामध्ये जे तुझ्या हसरू अश्रूंचे थेंब साचले आहेत तर ते डोळ्यामध्ये सा साठव आणि तू थोडीशी थांब. म्हणजे काय कर की थोडी स्थिर हो, या आठवणी डोळ्यात साठव आणि अश्रू तुझे जरा स्थिर होऊ दे. देह राख हलणारा म्हणजे काय की तिचा देह चैतन्याने भरलेला आता नाही वाटत आहे, तर तो दुःखाच्या अग्नीत जळून राखेसारखा निस्तेज असा वाटतोय, राखेसारखा निस्तेज तिचा देह वाटतोय. मग कवी नायिकेला असं म्हणतोय की तू थोडीशी स्थिर हो आणि तुझा हा जो राखेसारखा निस्तेज देह आहे तो दुःखाने आगी आगीत जळून गेल्यासारखा वाटतोय, जो वाऱ्याच्या झुळकीने सुद्धा हलतोय. हिमकंपित इथला भणभण फिरतो वारा. मग तिथे असा एक हिमकर हिमकंपित म्हणजे काय की बर्फासारखा थंड वारा जो त्या विरहाच्या थंडीला अजून गोठवतोय. मग असा हा जो बाहेरचा भणभण फिरणारा वारा आहे तो तिच्या मनातल्या रिकाम रिकामेपणाचं प्रतीक आहे. मग कवी असं सुचवतोय की तुला ही जी काच टोचतीये तर ती आता तुझा देह राख करून सोडतीये, तुला पूर्ण उद्ध्वस्त होण्याची किंवा विरहात गोठण्याची एक अवस्था या अवस्थेत सोडतीये, तर तू जराशी थांब असं कवीचं म्हणणं आहे. मग बघा, काच ही कविता कशाची कशाचं वर्णन आहे तर एका विरहाच्या वेदनेचं वर्णन आहे नायिकेच्या.
मग जसा काचेचा तुकडा शरीरामध्ये रुतल्यानंतर आपल्याला सतत टोचत राहतो, तशी एखाद्याची आठवण येऊन नायिकेच्या मनात ती काच होऊन रुतते, ती आठवण काच होऊन रुतते आणि मग घर असूनही ती मनातनं वनवासी झाली आहे. मग तिचे विखुरलेले ओले केस, पांढरे बगळे किंवा राखेसारखा देह किंवा थंड वारा या सगळ्या प्रतिमेमधनं विरहाचा हिवाळा उभा केला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही कविता होती. त्यानंतर आता तिसरी कविता माहेर, ती आपण पुढच्या व्हिडिओत बघू. धन्यवाद.